हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आहे यात्रेचा दुसरा दिवस, म्हणजे आज काठी असते, पण मी काय जाणार नाही कारण मला जायचं आहे माझ्या घरी. तर तीच आता बॅग भरते, इथं बॅगा वगैरे भरून ठेवल्यात मी. आणि आता साड्यांना गोंडे लावायचे आहेत मला, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. साड्या कशा आहेत ते पण दाखवते. चला मग. आणि परीचं काय चाललंय का?
नाही जायचं मला, जत्रेतून घ्यायचं काहीतरी.
अगं नाही थांबायचं बाळा आपल्याला यात्रेला.
मला जत्रेत घ्यायचं का?
आता
आपण जत्रेला तर आलोय नाही का?
यात्रेला नाही आलो आपण,
यात्रेला आलोय.
आपण कामासाठी आलतो. माझं काम काय झालंच नाही, त्याला एक पनवतीच लागली. आणि जायचं आता, आवरायचं आता. चल मी पटकन आता ती गोंडे बसून घेते. मी तुम्हाला साड्या दाखवते. भावानी लग्नासाठी साड्या घेतल्यात, तर कशा आहेत साड्या ते पण दाखवते. तर पहिल्यांदा आईची दाखवते. हे गोंडे जरा बाजूला ठेवते. हे गोंडे आणलेत साड्यांना बसवायला, तीन कलरचे आहेत. काढ गं ही साडी. तू काय करते?
हम्म. नॉड करते ह्याच्यावर.
काय म्हणतात ह्या साडीला?
कलांजली.
कलांजली पैठणी घेतली भावाने भाचीच्या लग्नासाठी. छान आहे का मला नक्की सांगा. दोन अशा कलरच्या आहे आणि एक वेगळी आहे हिरव्या कलरची,
दाखव किती.
ते आपण दाखवते ना. ही ही आईची आहे. आता मी माझी दाखवते तुम्हाला. सेम आहे, काय फरक नाही आहे ना ग?
हम्म. थोडा आहे की फरक, थोडा आहे की फरक.
ती तरी निघती का? हा थोडा हा डार्क वाटतोय.
होय, ही तुझी. हा, ह्यातली बाई आहे ना.
हा ही माझी आहे, हा ही तुझी आहे.
हा, ही थोडा कमी. हा, लय वांगी.
हां हां.
बघ मग तुला कोणचा घ्यायचा आहे ते.
आणि ही माझी आणि ही आईची, असे दोन दोन्ही सेम सेमच कलर आहे, डिझाईन सेम आहे ना, काठ पण सेम आहे ना.
हम्म.
कलर दोन एकसारखे आणि एक वेगळा आहे. दुसरा पण आपण दाखवू. आणि ही हिरव्या कलरची बहिणीसाठी, तिने ही हा कलर चॉईस केला आहे. मस्त आहे हा पण कलर. अगो हा तर आपल्यापेक्षा फ्रेश वाटतोय तिला. छान आहे कलर, वांगी कलर. कोणता कलर चांगला आहे मला नक्की सांगा. वांगी कलर का हिरवा कलर का आईचा हा पण वांगी कलर आहे. तीन येतं. आणि इकडं पिंक कलरची ही तिचं तिने घेतली बहिणीने साडी दिवाळीला, ही पण मस्त आहे. ही आत्ता मुनिया पैठणी आहे ना.
हम्म. हम्म.
हे काय याच्यावर पोपट आहे.
छान आहेत साड्या. चला लावते गोंड. तर आता या अशा प्रकारे मी गोंडे बसवून घेणार आहे सगळे घरच्या घरी.
तुला जायचंय?
सगळे बसवल्यानंतर आता तुम्हाला दाखवते. आता सगळे गोंडे बसवून झालेत साडीला आणि साडी छान घडी घालून आता मी ठेवून देते आणि आता मी माझा आवरायला घेणार आहे. हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आता आम्ही चाललो आहे काठीला आणि छान छान असं मी आवरून घेतले. परीनी पण आवरले, मम्मीने पण आवरले, ती येते खाली, तोपर्यंत मी खाली आले. म्हटलं इंट्रो तरी आपण द्यावा. तर आता निघालो आहे आम्ही आणि काठीचा कार्यक्रम कसा कसा असतो ते पण मी तुम्हाला दाखवते. त्यामुळे स्टेट येऊन व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. खरं तर आज मला माझ्या घरी जायचं होतं, पण कॅन्सल झालं, कारण आई जाऊच देईना. आई म्हणजे आजच्या दिवस राहा, उद्या सकाळी सकाळी जा लवकर, म्हणून मग मी राहिले. परत म्हटलं जाऊ दे, बहीण पण नव्हती यात्रेला आली, त्याच्यामुळे मग मग कोणच नाही, म्हणून मग म्हटलं जाऊ दे राहूया. तर आता उद्या सकाळी मी जाणार आहे, त्यामुळे आता सध्या आम्ही यात्रेमध्ये फिरण्यासाठी आलो आहे आणि थोडंसं शूट घेतलं यात्रेचं. तर आम्ही यात्रेत गेलो होतो. यात्रेतून येता येता आईने आईसाठी ही एक बॅग घेतली आहे, कुठं जाण्या येण्यासाठी एक साडी आणि एखादी बॉटल बसन अशी, त्यासाठी माझ्याकडे पण अशी आहे येलो कलरची, तशीच तिला घेतली आहे, कारण ही टिकती खूप दिवस म्हणून ही घेतली आहे. आणि परी काय घेतलं का अजून श्लोकला?
श्लोकला ही रिमोट कंट्रोलची गाडी घेतली आहे.
आमच्या श्लोकसाठी ही छोटूशी गाडी घेतली आहे. त्याला अजून सरप्राईज नाही दाखवलं, उद्या दाखवायचं, नाही तर बघू थोड्या वेळाने फोन केला तर.
आणि मला हे एक
आणि हे हे आमच्या मॅडमचं
आणि अजून एक घेतली आहे जी माझ्या बॅगेला लावण्यासाठी, एक किचन.
आणि हे किचन. काही किती परी तू बाबा यात्रेतून, कसं ग?
अजून तर मला तीन गोष्टी घ्यायच्या होत्या राहिल्या.
काय ते यात्रेत चांगलं असतं का सांग मला?
मला दुकानातून घ्यायच्या तीन गोष्टी.
काही चांगलं नसतं, मला तर आवडतच नाही.
मला दुकानातून घ्यायच्या तीन गोष्टी. मी पाच गोष्टी घेणार होती. आजी, अण्णा आणि तू, तुम्ही तिघही म्हणलं होतं मला पाच गोष्टी घेणार, अजून नाही.
यात्रेत आहे ना इतकं चांगलं नाही मिळत परी, काही काहीच गोष्टी चांगल्या असतात, जसं की ही पर्स आता छान मिळाली आहे बॅग, मला आवडली कलर बिलर.
मग मला दुकानातून घ्या. मला तुम्ही दुकानातून घेणार?
हां दुकानातून घेऊ तुला, प्रॉमिस, पक्का प्रॉमिस.
प्रॉमिस? खरं? मला नाही वाटत. मला वाटत.
आत्ताच आम्ही घरी आलो, जेवण वगैरे केलं भावाच्या घरी. तिकडं आई गेली होती मामाच्या घरी, तिकडून ती जेवण करून आली, त्यामुळे घरी आल्यावर काही स्वयंपाक करायचा नव्हता. तर आता खूप खूप कंटाळा आला आहे आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करते. त्याच्यामुळे तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा मला. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.